नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आता मी असं आहे मंदिरामध्ये, इथे मंदिरामध्ये सकाळपासून काही येऊ गावला नाही, कारण सकाळी आपला कट्ट्यावर जरा गेलेलो त्यामुळे. तर आता इले मी मंदिरामध्ये, मंदिरामध्ये आरती चालू आहे. सकाळ मी येऊ गावला नाही. काय तोंडा उघडा मेला तोंडा. आरत चालू आहे, आरतीचा जरा शाळेतली मुला वगैरे इली आहेत. ईश्वर तारक संजीवनी प्रसन्न. तर हे बघा, आम्ही आता मंदिरामध्ये इलो. मंदिरामध्ये इथे आता दुसऱ्या दिवशी जो कलर आहे त्यामध्ये साडी परिधान केलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर हे बघा, आजच्या महाप्रसादासाठी इकडे आजच्या सुरुवात होता आणि आज शाळेतली मुलं आहेत, मराठी शाळेतली आमच्या कुणकवळ्याच्या ती शाळेतली मुलं वगैरे ते जेव म्हणजे महाप्रसाद घेऊसाठी इली आहेत. आणि इकडे आपले जे पुरुष मंडळी आहेत आणि महिला पण इले आहेत. ते बघा, इकडे सगळे महिला, ते पुरुष मंडळी आहेत. महाप्रसाद इथलो आज तो चालू झालेलो आहे.
ए हात जोड. इकडे महाप्रसादासाठी जागा केलेली आहे. इकडे सगळे आपले आचार्य बाळू, किरण, विकास दळवी असे शिवा बिवा सगळे आचार्य आहेत. कांता सावंत हे बघा. आणि इकडे सोजी. आज वेगळी भाजी आहे. कसली? मुगाची ना? मटकीची.
मोड आलेले मोड.
मूग की मटकी? मटकीची भाजी. मट मूग मुगाची भाजी आहे. आमका कन्फ्युज. <laughs> इकडे राईस, भात, चावल आणि ही डाळ. असा रोजच्या रोज नऊ दिवस जेवणाचा व्यवस्था इथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि हे बनवणारे आचारी काय फिक्स असत, त्याच्यात काय बदल नाही. इकडे बघा, मुलं आज मरा मराठी शाळेतली मुलं आज इथे देव मंदिरामध्ये येली आहेत. तर त्यांका म्हणजे मुली जे असत त्यांका हळदी कुंकू घातला जाता. ए आ ह्यो लहान मुलं जी इलेली होती त्यांका हळदी कुंकू घालून हेंका असाच रिकामी जाऊक नको म्हणून ह्यो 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 मोठो हुशार हुशार म्हणजे लय हुशार आहे. हेंका बिस्किट पुडे क्रॅक जॅकचे दिलेले आहेत. आणि इकडे सगळे आपले महिला भगिनी असत. तर आता काय दुपारनंतर काय जास्त कार्यक्रम नसता. संध्याकाळी नऊ वाजता भजन असतं, आठ वाजता, आणि रात्री नऊ वाजता फुगड्यांचो कार्यक्रम असतलो. इकडे तर फुगडे चालू झाले आहेत. कुडाळचे फुगडे इले आहेत.
खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा. हे सूप पुण्याग वाली ग, हे सूप वैभव वाली. पळगुम पडपळगुम पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग, पाय कसा देऊ. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात झुयो तू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात झुयो तू दे. वळणी घागर घुमते या मागणी. बस हो कसा हो कित्याक हो केला हो केलं हो सांग येणी हो बाप हो तुझा हो कबू हो दिल्लय हो देवा हो का हो माका हो साधा हो भोळा हो पाटला हो अणान हो मिया हो एका हो माझा हो शिला हो हसन हो केलय हो मन हो लगीन हो झाल्या हो पासून हो का हो घरात हो मीठ हो आगरा हो नाय हो साधा हो. साहेबा पलतडी वैता, दामोल्या लग्नाक वैता. औ साहेबा पलतडी वैता, दामोल्या लग्नाक वैता. मग साहेबा वाट दाखव, मग साहेबा वाट कळो ना. दामोल्या मांड बांधून कोलवैताचो खेळ. बंधू त्याने बाई अडवलं, गेले होते सैनिक बंधू त्याने बाई अडवलं. सीमेवरती देशाकरिता प्राण त्यांनी गमावले, सीमेवरती देशाकरिता प्राण त्यांनी गमावले. सलाम आमचा सैनिक हो, करीतो तुम्हा वंदन, करीतो तुम्हा वंदन, करीतो तुम्हा वंदन. गाडी चालली डोंगराची, ही वाट बाई डोंगराची. पहिल्यांदा बसले मी गाडीत आज, कोकणात आई बाई माहेर माझ मन सवय बंदराची. ही वाट बाई डोंगराची, गाडी चालली डोंगराची, ही वाट बाई डोंगराची. आजी कुठुले दाजी कुठुले, दाजी गेले शाळे, पायातले बाळे. कळ्ळम कुळ्ळम कळ्ळम कुळ्ळम. हाट घोडे हाट बाजाराची वाट, हाट घोडे हाट बाजाराची वाट. बाजारात आली महागाईची लाट, भाजी झाले रुपये किलो साठ. हाट घोडे हाट बाजाराची वाट. फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. पहिला माझा संदेश ग, झाडी लावा झाडी जगवा. दुसरा माझा संदेश ग, पाणी अडवा पाणी जिरवा. तिसरा माझा संदेश ग, शौचालयाचा वापर करा. चौथा माझा संदेश ग, स्त्री भ्रूण हत्या थांबवूया. पाचवा माझा संदेश ग, भ्रष्टाचाराचा निषेध करा. सहावा माझा संदेश ग, अंधश्रद्धा निर्मूलन करा. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला.